अमुची माळियाची जात, अमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत.
पार्श्वभूमी आपल्याला या ठिकाणी पाहिली तर आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्र ही संतांची आणि वीरांची भूमी आहे. ज्ञानेश्वरापासून आपल्या पूर्ण महाराष्ट्राची एक पार्श्वभूमी आपल्याला या ठिकाणी पाहिली तर आपल्या असं लक्षात येईल की महाराष्ट्र ही संतांची आणि वीरांची भूमी आहे. ज्ञानेश्वरापासून तुकाराम रामदासापर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक त्या संतांनी आपल्या समाजामध्ये एक प्रकारचं भक्ती आंदोलन सुरू केलं. संत ज्ञानेश्वरांनी या संप्रदायाला तात्विक अधिष्ठान दिले, सामाजिक दृष्ट्या अधिक कार्यक्षम आणि सुसंघटित बनवलं. त्यापूर्वी पण आपल्याकडे हा विचार नव्हता असं नाही, पण त्या विचाराला एक नवं असा प्रकारचा त्यांनी आकार दिला. ज्ञानेश्वरीच्या आधारे या संप्रदायाला त्यांनी तात्विक बैठक मिळवून दिली आणि त्यामुळे बहुजन समाजाशी या एकूण या संप्रदायाचे एक नातं प्रस्थापित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मुख्य म्हणजे वारकरी संप्रदायाचा जो भर आहे तो मानव धर्मावर आहे. मानवता हे महत्त्वाचं तत्व घेऊनच वारकरी संप्रदाय पुढे गेलेला आहे, म्हणून तो आजतागायत टिकलेला आहे. सामान्य माणूस हा या संप्रदायाचं केंद्रस्थान आहे. एक धार्मिक म्हणा किंवा एक आध्यात्मिक अशा प्रकारचा विचार जेव्हा केला जातो तेव्हा एक संन्यास घेतला पाहिजे, त्याग केला पाहिजे किंवा घर संसार नाही केला पाहिजे, अशा प्रकारचा एक विचार किंवा जो मध्यकाळ आहे, मध्ययुगीन कालखंड आहे, तो कालखंड अतिशय कर्मकांडाचा अशा प्रकारचा कालखंड आहे, अतिशय अंधश्रद्धा असलेला कालखंड आहे. अशा कालखंडामध्ये या संप्रदायाने सर्वसामान्य माणूससुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. त्याच्यासाठी त्याला घर संसार सोडायची गरज नाही, त्याला त्याग करण्याची गरज नाही. केवळ उत्कट भक्तीच्या बळावर तो अंतिम सत्यापर्यंत पोहोचू शकतो, जे त्याला हवा. बुद्धी आणि ज्ञान याला भावाची जोड दिलेली आहे. भावनात्मकता तर आहेच आहे, संवेदनशीलता हे आपल्याला संत साहित्याचं, संतांचं एकूणच महत्त्वाचं हे दिसतं, पण त्याच्याबरोबर त्यांनी डोळसपणे विवेकाने ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात असं सांगितलेलं, म्हणजे त्यांनी अंधश्रद्धेला फाटा दिलेला आहे. जाती 18 पगड जातीच्या नावानं या जातीतल्या लोकांना एक मार्ग मिळाला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून स्वतःची उन्नती करण्याचा, आत्मउन्नती ज्याला आपण म्हणतो ते करण्याचा मार्ग या संप्रदायाने मिळवून दिला. आणि त्यापैकीच अनेक संतांपैकी त्यापैकीच आपण आज थोडक्यात संत सावता माळी यांच्याबद्दल 1250 मध्ये त्यांचा जन्म. परसोबा आणि नागीताबाई ह्या त्यांच्या आईवडील. त्यांच्या पत्नीचं नाव जनाबाई. पुढे त्यांना दोन मुलंही झाली, एक विठ्ठल नावाचा मुलगा आणि दुसरी त्यांची मुलगी नागूबाई. अर्थातच त्यांचा मुलगा अल्पायुषी ठरला आणि पुढे नागूबाई यांच्याबद्दल थोडीफार फार कमी माहिती आहे सावता माळी यांच्याबद्दल. थोडं काल मॅडमनी म्हटल्यामुळे मला एक संत साहित्याचा थोडा अभ्यासच असल्यामुळे अनेक संतांवर, विशेषतः महिला संतांवर मी बरेच लेख लिहिलेले आहेत. पण मी प्रामाणिकपणे सांगते की संत सावता माळी, तुम्हाला जसं माहीत आहे, एक अभंग सगळ्यांना माहीत असलेला तोच मला माहीत होता, पण काल मॅडमचा उशिरा फोन आला. मी सध्या एक FDPचा कोर्स करत होते ऑनलाईन, त्यामुळे मला काही फार एक लायब्ररीला जाऊन एक ग्रंथ घेतला, त्याच्यामध्ये मला एक 10 अभंग आढळले आणि त्या अभंगाचा मी आपल्या पुढे आज थोडक्यात ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की संत सावता माळी हे शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आले होते. बागायती शेती करणे हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय होता. अगदी त्यांच्या आजोबापासून विठ्ठल भक्ती होती. पुढे त्यांचे आई वडील सुद्धा विठ्ठल भक्त आणि तोच वारसा घेऊन संत सावता माळी हे सुद्धा विठ्ठल भक्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. संत सावता माळी यांच्याकडून आपल्याला जर काही काय घेण्यासारखं आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा परिश्रम ही जी गोष्ट आहे, त्या कालखंडामध्ये संत सावता माळी श्रमाचं महत्त्व सांगतात आणि श्रम स्वतः श्रम करतात शेतामध्ये आणि श्रम करता करता ते विठ्ठल भक्ती करतात. सगळ्यांना आपण ऐकलं असाल, वाचलं असाल कधी की संत नामदेवांनी बऱ्यापैकी जवळपास सगळ्याच संतांबद्दल थोडंसं तरी त्यांचं चरित्र गायन केलेलं आहे, चरित्रावर अभंग रचना केलेली आहे. संत सावता माळीबद्दल काय म्हणतात संत नामदेव, तर पहा. धन्य ते आरण नररत्नाची खाण. मला वाटतं याचं इतकं सोप्या भाषेत की अर्थ सांगण्याची गरज नाही. जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचा आगर, धरीला अवतार माळ्या घरी. माळ्याच्या घरी हा एक प्रकारचा अवतार रूपी प्रेमळ असं एक व्यक्तित्व जन्माला आलेलं आहे. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा, नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला माळ्याचा. माळी समाजामध्ये जन्माला आलेले संत सावता माळी यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याचा त्यांनी उद्धार केला. शेजारी असं होतं की आपला मुलगा आपल्या प्रत्येकाला असंच वाटतं आपल्या कुलाचा उद्धार करावा. तो उद्धार या ठिकाणी कसा केलेला आहे हे संत नामदेवांनी त्यांच्या एका अभंगामध्ये सांगितलेले. यामधून आपल्याला संत सावता माळी यांचं श्रेष्ठत्व आपल्या लक्षात येतं. संत सावता माळी यांच्या बघा पहिलाच एक अभंग असा आहे. ऐकावे विठ्ठल दुरे विनंती माझी हो सत्वरे, करी संसाराची बोहरी इतके मागतो श्रीहरी, कष्ट करिता जन्म गेला तुझा विसर पडला, माळी सावता मागे संतान देवा करिगा निसंतान. संत सावता माळी म्हणतात, मी एवढीच विनंती करतोय तुला. तो आपल्याला श्रम प्रतिष्ठा माहीत आहे, आपल्याला कुठली काम करायला लाज वाटत नाही असं मी गृहीत धरते. आपण सगळे सगळ्या प्रकारची कामं करतो. या ठिकाणी कागा रुसलासी कृपाळू बा हरी तुझ विन दुसरी भक्ती नेने, जे पारंपरिक त्यांची, पण आपल्याला सावता माळी कुठेच आक्रोश करत नाहीत, कुठे तक्रार नाहीये, विठ्ठलाबद्दल नाही, लोकांबद्दल नाही, कोणाबद्दल, जे दिले ते माझ्यासाठी कसं चांगलं आहे. नामाचं महत्व सांगतात ते. नामाची बळे न भिऊ सर्वथा, कळी काळाचा माता सोटे मारू. तुकारामांची भाषा आहे, म्हणजे तुकाराम पण घरचे,
न भिवू सर्वथा, नामाची या बळे न भिवू सर्वथा, कळी काळाच्या माता सोटे मारू, कळी काळाच्या माता सोटे मारू.
पण अतिशय सावता माळी या ठिकाणी त्यांनी काय म्हणतात, का माता सोटे नामस्मरण. नामस्मरणामुळे जे लोक प्रामाणिक असतात ना त्याच्यात हिंमत असते. आपण जर खरे असू ना आपल्याला कशाची भीती नसते. ही भीती नसणे हे कशामुळे आलेलं आहे माझ्यामध्ये? नामस्मरणामुळे आलेलं आहे. आणि त्यामुळे वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, विठ्ठल गाऊनी नाचो रंगी. काय हिंमत आलेली आहे पहा. सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, प्रेमे वनमाळी चित्ती धरू, सावता म्हणे ऐसा भक्ती मार्ग धरा, तेने भक्तीद्वारा ओळंगता. तसं अनेक अभंग आहेत, पण एखादा शेवटचा मी घेते. एक छान स्टोरीच आहे. हा अभंग म्हणजे कथा आहे म्हणून ही घेते मी. विकसिले नयन स्फुरण झाले बाही बाहू माझे स्फुरण पावले, दाटले हृदये करुणा भरिते, जाता मार्गी भक्त सावता तो माळी, आला तया जवळी पांडुरंग. पांडुरंग संतांच्या जवळ आल्याच्या जवळपास सगळ्याच संतांच्या कथा आहेत, सगळ्याच संतांनी ती अनुभूती घेतलेली आहे. अभंगात आलेले आहे, आमुची माळियाची जात, शेत लावू बागाईत, आम्हा हाती मोठ नाटा, पाणी जाते फुल झाडा, शांती शेवंती फुलली, प्रेम जाई जुई व्याली, सावताने केला मळा, विठ्ठल उघडेला डोळा. प्रेम अतिशय महत्वाचं आहे. एखाद्या म्हणजे मध्ये प्रयोग झाले, झाडाला सुद्धा पाणी घालताना शिव्या देऊन पाणी द्या आणि प्रेमाने कुरवळून पाणी झाला, त्या झाडामध्ये झालेली वाढ सुद्धा आपल्याला हे शास्त्रीय सगळी कार्य आहे.
शेत
तर म्हणजे एखाद्या झाडाला जर मारायचं असेल तर त्या झाडापुढे जाऊन खूप शिव्या दिल्या की ते आपोआपच झाड सुकायला लागतं.
सावत्याने केला मळा विठ्ठल देखियेला डोळा.
तसं ही माझं जे सगळं जे प्रेम या संतांमध्ये ओसंडून भरलेलं आहे, ते विठ्ठल भक्तीमुळे भरलेलं आहे आणि प्रत्यक्ष विठ्ठल भीतीची अनुभूती आहे, तो जो साक्षात्कार आहे अनेक अभंगातून या संतांनी अतिशय उत्कटपणाने व्यक्त केलेला आहे.
सावत्याने केला मळा विठ्ठल देखियेला डोळा.
आणि जीवनाचं जे तत्वज्ञान आहे ते पण त्यांनी त्यांच्या काही अभंगातून या ठिकाणी मांडलेलं आहे. तर पण ती फारशी अभंग या ठिकाणी न घेता त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की आपण जीवन कसं जगावं, धन कसं साठवावं, आपण जे आहोत आज आहोत उद्या नाही आहोत. ते म्हणतात की कोण्या दिवशी बसून हत्तीवर, कोणे दिवशी पालखी सुभेदार, कोणे दिवशी पायाचा चाकरण चालून जावे, कोणे दिवशी बसून याची म्हण, कोणे दिवशी घरात नाही धान्य, कोणे दिवशी द्रव्याचे साठवण कोठे साठवावे, कुठं साठवावं प्रश्न पडेल इतकं, कोणे दिवशी यम नेती येऊन नेती. कधी आपल्याकडे धन संपत्ती असेल, कधी असेल कधी नसेल, कधी पालखीतून जाणे एवढा मान मिळेल, कधी पायी पायी चालून जायची वेळ येईल, तेव्हा तरी आपल्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच यम येऊन एके दिवशी घेऊन जाणार आहे.
धन्य सावता माळी थोर तो संत, धन्य सावता माळी थोर तो संत. स्वये पांडुरंगा.
अशा.
धन्य सावता माळी थोर तो संत, धन्य सावता माळी थोर तो संत. स्वये पांडुरंगा, स्वये पांडुरंगा, स्वये पांडुरंगा लपविले पोटात. धन्य सावता माळी थोर तो संत.
धन्य सावता माळी.